लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मालेगाव येथे महायुतीची समन्वयक बैठक पार पडली. बैठकीदरम्यान महायुतीतील सर्व घटक पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी देशाच्या सर्वांगीण विकासासाठी मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी डॉक्टर भारतीताई पवार यांना बहुमताने विजयी करण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. या बैठकीस केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण आणि आदिवासी विकास राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, मालेगाव मध्य निवडणूक प्रमुख सुनील आबा गायकवाड, दादा जाधव, अरुण माऊली पाटील, पंकज शेवाळे, सोनाली राजे पवार, नितीन पोकळे, मदन गायकवाड, सुवर्णाताई शेलार, हिरेताई, नीता पठाडे, पाटीलताई, सुनील चौधरी, राजेंद्र शेलार, लोटन बागुल, सोमा गवळी, सोनू आसी, विजय इपर, अभिषेक भावसार, जीभाऊ पाटील, राकेश शिंदे, गणू वर्मा, दीपक गायकवाड, संजय खताळे, कुशा आहिरे, मुकेश गवळी, मुन्ना आहिरे, राजेंद्र येवले, विजय पवार, शिवाजी कराडे, नाना पवार, रामचंद्र दुकळे, अर्जुन शेलार, मीनाक्षी हिरे, विनोद निकम, सुरेश भाऊ काळे, राकेश आहिरे, भूषण नरवाळ, गणेश महाले, उत्सिंग पवार, विठ्ठल दशपुते, संजय हिरे, मोठाभाऊ शेलार, बाबाजी पवार, बाळासाहेब मिसकर, राहुल पवार, राकेश आहिरे, भूषण नरवाळ, नाना पवार, बाबाजी पवार, नामदेव पवार, उदयसिंग पवार, समाधान पाटील, विठ्ठल दसपुते, बापू देवरे, अनिल पाटील, राजू कपुटर, विजय इप्पर, संजय शेरेकर, निळू ताडगे, सोमनाथ घुगे, देवघट विनोद, ज्ञानेश्वर जाधव, अभिमन पाटील, शशिकांत भदाने, अजित सूर्यवंशींसह आदी उपस्थित होते.